नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर मित्रांनो, आज असा गुरुवार आणि लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असताना बाबाजीच्या लग्न लग्नाची व्हिडिओ आपण केलेली. बाबाजी आपला मित्र बाबाजी शिंदे, त्याचं लग्न होता इकडे झरंबरमध्ये नवीन झालेल्या हॉलमध्ये. आता मी ना दुपारचो कामाक जावकच बाहेर सरलेलं आहे, पण थोडा वेळ जरा झरंबर स्टॉपवरती इल्ले तर म्हटला ब बसलेले तर ते आपल्या ना यूट्यूब फॅमिली मेंबरमधलेच एक, तर त्यांच्यानी माका पहिली बघितल्यानंतर ओळखल्यान त्यांच्यानी. नंतर थोड्या वेळानं त्यांच्या प- विचारले तुम्हीच यूट्यूबवरती व्हिडिओ करतात काय, तर म्हटला हो. तर खूप भारी वाटला त्यांका. आता इकडे मधलेवाडीमध्ये सोडलं आहे आणि आता येताना वाटेत मी बघितले ना तर इकडचो रस्तो पण जाता आणि प- दुसगीवाडीचा पूल हा उसपाचा, तर आपण आता जावच्या ह्याच्याला म्हणजे काम त्याचं सुरू जाताला थोड्या दिवसात बहुतेक. आणि आता बाजूसून असं रस्तो वगैरे काढलो आणि मोठे पाईप वगैरे हाडून ठेवले. आणि आणि ही एक आप आठवण माझा होती, कारण जुना पूल आपण इकडचे जे कोण असत त्यांना माहिती असताना जुना पूल कसा होता आता आणि भविष्यात आप नवीन पूल झाल्यानंतर कसा आताला, तो थोडंसं फरक आपण यूट्यूबच्या माध्यमातून सेव्ह करतलो. आणि रस्तो वगैरे दाखवत आहे कसा काम चालू आहे आता, तर खूप भारी वाटलं या साईडीन. खूप दिवसांनी रस्तो जो खडबडीत खडबडीत होतो तो आता ओके जातलो आणि प्रवास पण सुखकर जातलो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर यूट्यूब फॅमिली मेंबरांक भेटान खूप भारी वाटला. आणि आता मी जातोय, जास्त वेळ माझ्याकडे नाही हा. जेवणाचा विसरलं, जेवचा आता जाताना घरात जाताना जेव म्हणा. हे बघा मित्रांनो, ह्या असा उसपचा, ह्या असा उसपचा हायस्कूल. माती बिती मारले नाही, उंच केल्याने थोडंसं सध्या थोडासा त्रास असा, नंतर सगळा रस्तो केल्यानंतर ओके जाताला. तेव्हा पण आपण एक मस्त व्हिडिओ बनवतलो, म्हणजे जाता जाता अशी नॉर्मल शूट करतलो. आता फरक बघूचा नंतर कसा वाटतं आता. जे आपले बाहेरसून व्हिडिओ बघतात म्हणजे मुंबई पुण्यासून उसप गावचे, त्यांका पण त्यांच्या गावाची आठवण जायत, आठवण येत. तर मित्रांनो, पुलाच्या वर तर पोचलं, तुमका दाखवत आहे. म्हणजे अर्धासा पूल उडयल्याने काढून, म्हणजे रिपेअर करूच्यासाठी.
ह्याच्या दोघं आप आपण भरपूर वेळाचं शूटिंग केला वाटेत येताना. आता थोडा दाखवते तुमका जवळचा, कारण उत्सव गावचे जे आहात त्यांका बघून थोडासा आनंद पण जातो बाहेर असत त्यांका. आपल्या गावात पूल झाला, आता इकडेसून पावसात प्रवास करताना इझी जाताला. हा बघा इकडे ह्यो नदीचो प्रवाह हा ह्या बाजून इकडसून असो हे असं पूल होता आणि हे बघा ह्या बाजू असा बाहेर पडा पाण्याने. पूल जरा हाईट कमी असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होता. आता याची हाईट वाढतली. हे बघा हे पाईप बी हाडून ठेवलेत. हे बघा त्या साईडने पाईप हाडून ठेवलेत. आणि ह्यो असो इकडे गावात गेलो असतो आणि बाजूसूनच ना हे बघा ही अशी वाट केली जाऊक. आणि जुने पाईप ते बघ तिकडे समोर दिसतात ते ठेवले. हो बघा हो थोडंसं मधलं प्याज आहे, हो पण जातलो आता बहुतेक खड्डे मग रिपेअर करतील. आणि पुढे तुमका दाखवते जरासं काय प्रॉब्लेम केल्याने आता माती वगैरे घालून जरासं उंच केली, हाईट दिली रस्त्यात. ह्या बघा मित्रांनो दोन्ही बाजूनी खडी ओतल्यानी खडी, रस्तो पण शाप बेकार झालेलो, गरज होती खरा त्याची. नाही खूप मस्त काम केलं. थोडंसं ताळो खवखव होता, सर्दी पण झाली. हे आमचा ते पुरचारी देवाचं मंदिर हा, इकडे पाचगावची जत्रा जाता. आपले चॅनलवरती पण त्याचो व्हिडिओ असा जत्रेचो. अरे बापरे अवस्था बघा रस्त्याची. हे जरा चिकचिकीत हा, माती मारल्याने आणि उंच केल्याने तर पावसात त्रास जाऊ नको, पाणी बाहेर पडांक बरा. चला बघता बघता आपण पावलो धुरीवाड्यार. धुरीवाड्यार आपले बरेच सबस्क्रायबर आहोत जे आता व्हिडिओ पण बघित असतील, त्यांच्या दारातलं पण इकडचो रस्तो जाता आपल्या. बघा, इकडे पण खडी टाकलेली आहे आणि इकडे पण रस्तो बरो जातलो बऱ्यापैकी. आता ह्यो इकडचो करतात का काय माहिती, पण गरज आहे हरशी. आहे का अजून खडी बिडी काय होतूक नाही. नाही काय सांगा, पण कोकणातले असे व्हिडिओ बनवताना ना खूप मजा येतात. एक आवड म्हणून आपण करतो आणि तुम्ही खूप प्रेम देतात, तुमका पण आवडतात व्हिडिओ.
चला मित्रांनो, आता मोबाईल आपण बंद करूया आणि उद्या स्टार्ट करूया. आता जायचा असा कामाक, त्यामुळे घाई गडबडी. एक व्हिडिओ होती ती आपण अपलोड केली मागाशीच, ती तुम्ही बघितली असताल्यात. यूट्यूब फॅमिली मेंबर गोलूचो वाढदिवस आणि रसवंती गृह. तुम्ही जर तो दोडामार्ग बेळगाव रस्त्यावरती प्रवास करीत असाल तर मस्तपैकी आपल्या जरामरमध्ये थंडगार उसाचो रस पिवचो असाल तर गवस कोल्ड्रिंकला नक्की भेट द्या. बिना बर्फ थंड उसाचा रस. चला मित्रांनो, दुसऱ्या दिवशी उजवाडला, अकरा वाजले. उजवाडला म्हणजे लवकर उजवाडला, माझा उ- उशिरा उजवाडला, कारण उठले आणि मस्तपैकी दोन भाडी मारली. आता इल्लं उसप गावात एक वातावरण ना जबरदस्त झाला. तुम्ही याच्या अगोदरचे जे सीन बघितले असते येताना वाटेतले सीन भारी होतो मस्त. आता अजून पण असा ढग आणि निळा निळा आकाश भारी वाटतं. काहीतरी मोबाईल असो लावून ठेवतो आणि टाईम लॅप्स घेऊ कसे दिसतात, पण वेळ आपल्याकडे नाही. उद्या असा रविवार, बघूया. आता नाही व्हिडिओ कंटिन्यू करूचा, जरा ऊन पण भरपूर लागता. जरा वाटेत थांबलेलं आहे सावळेत. बघितलं मित्रांनो कसला वातावरण झाला भन्नाट जबरदस्त. म्हणजे फोटो काढून दवरून हे आठवणी ना कायमस्वरूपी सो- सोबत दवरूचे. माका फोटोग्राफीची पण आवड हा. मी याचे बरेच फोटो अगोदर इंस्टाग्रामवर असे पोस्ट पण केले निसर्गाचे. निसर्गाची किमया कसला वाटता बघा जबरदस्त. टीव्हीवर बघताना तर तुम्ही व्हिडिओ जर टीव्हीवर बघित असाल ना तो अजून भारी वाटताला. इतक्या सुंदर वातावरण हा मित्रांनो, पण बघा समोर दिसता तुमका माड दाखयता. आणि इकडे कोकणात ना सध्या आमच्या इकडे तरी माड ना मरांक स्टार्ट झाले, कसलो रोग इलो काय माहीत. हे बघा असे मरतात, खूपच सध्या नुकसान जाता. तुमका ह्या बाजून दाखवतोय. आता मी सरगव्याच्या मंदिराकडे आहे बघ, हॉलात एक हा लग्न ते वाचता. आणि हे बघा हे सर दोन माडे आले, या बघू शकता. हे बघा हे पूर्ण केलं. शुभ सकाळ मंडळी, तुमका सकाळी डायरेक्ट भेटतंय साव सावंतवाडी तालुक्यामध्ये माणगाव साईडीन इलाय, म्हणजे आकेरीत कोणाक तरी घेऊन कित्याक गेले तर औषध घेऊन गेले ते औषध. आणि कामावरसून रात्री इल्लय दोन वाजताच्या स वाजता उठान इकडे ब्लॉक बाहेर पडलं. दोन तासाच्या प्रवासानंतर पोचलं ज्या जागेवरती पोचावा आता. मस्त एरिया आहे इकडचं, जबरदस्त. इथूनच पुढे ना रस्ते देव रामेश्वराचं मंदिर पण आहे, ज्याचे आपण एक जत्रेचा व्हिडिओ पण केलं, म्हणजे रथोत्सवाचा व्हिडिओ केलेलो. बघूया ती वाजता घराकडे पोचांक जाता, आराम पण करूचो हा. जाताना बघूया वाटेत थांबलंय तर मग सावंतवाडी मोती तलावाकडे जराशी एक रील बनवची हा. तर मित्रांनो आता आपण संध्याकाळची व्हिडिओ सुरू केली, कारण सकाळी सकाळी आपण गेलो सावंतवाडीमध्ये, माणगाव खोऱ्यातला एक गाव म्हणजे आकेरी. आकेरीमध्ये गेले कोणाक तरी घेऊन तिकडे औषधा औषधासाठी. तर ना पुढे जरा उमरस म्हणून एक गाव असा, थांबा तुमका त्याची स्टोरी सांगतोय, म्हणजे गावाची स्टोरी नाही, खंय गेल्ले तो सांगतोय. तर मित्रांनो आज असा रविवार, तर रविवारचा एकच दिवस असो गावता ज्या दिवशी आपण संध्याकाळचा शूट करू शकतो मस्त निसर्गाच्या सानिध्यात वगैरे जाऊन. तर आत्ता इकडे मणेरे मावशीकडे जात आहे आणि दोन दिवसाचा संपूर्ण व्हिडिओ आज संपवायचो टाईम झाला. तर मित्रांनो दोन दिवसाचा संपूर्ण व्हिडिओ आजच्या दिवसा हैसरच संपवूया, कारण आता संध्याकाळच्या वेळेनंतर काय शूट करूच आहे ना. तर सकाळी ना सकाळी सकाळी आपण गेलो खंय आकेरीमध्ये, म्हणजे सावंतवाडी तालुक्यातलो आकेरी गाव. आणि त्यातून जरासं पुढे उमरसमध्ये एक वैद्य असत जे मोडावरती औषध देतात.
तर त्यांच्याकडे गेले कोणाक तरी घेऊन. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाक आजार असतात तर तिकडे जाऊ शकतात उमरसमध्ये, म्हणजे अखेरीचा जेव्हा रामेश्वर मंदिर आहे ना, तर त्या मंदिराच्या जरा पुढे पाचशे किलो पाचशे मीटर साधारण लेफ्ट साईडने आतमध्ये जावं या वारंग म्हणून कोणतरी असत एक जाणते, तर ज्यांचा नंबर गावला तर मी खालती देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये. खूप जण थंयसर येतात या गोष्टीसाठी. तर मित्रांनो, जास्त काय आपण थंय शूट करूक ना. आणि एक रील टाईप बनवली आपण एक रामेश्वर मंदिराचा, जा आपला खूप जुना मन मंदिर हा पांडवकालीन. थंयच्यान आम्ही मंदिराचं बांधकाम बघले ना, खूपच भारी. म्हणजे त्यावेळी जसा कारागीर कसे होते ना, ह्या बघल्यानंतर तिकडे समजतात. आणि सावंतवाडी तालुक्यात तुम्ही जायला फिरांक खंय तरी येत असाल तर त्या मंदिराक नक्की भेट द्या. मी त्याची रील पण बनवतले आणि ह्याच्यात थोडेसे शॉर्ट ॲड करीन लास्टला, तुम्ही बघा, म्हणजे तुमका समजा त्यावेळी काय म्हणजे माणसाच्या हातीत काय कला होती ती. आणि बहुतेक पांडवकालीन मंदिर असावं आता, कारण खांब पण एकदम पूर्ण दगडात आहे, अखंड दगडात. आणि मंदिर तर भारी आहे. मी त्या मंदिराचो म्हणजे रथोत्सव जाता त्यावेळी पण एक व्हिडिओ बनवलो पहिल्या वर्षी काहीतरी. तर सुरुवातीक तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्यात उसप गावमध्ये आता पूल, त्या पूल आता सध्या काम चालू असा. आणि असाच दिवसभरातले काय गोष्टी आहात ते तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्यात. तर असेच आपण दोन तीन दिवसाचे मिळून व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन असे व्हिडिओ टाकतले त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. बहुतेक हो व्हिडिओ जास्त मोठो जावचो नाही, बारीकच जातलो. बघूया आता इकडे जरा मस्तपैकी थांबलेलं आहे, दोन चार फोटो काढलं, जबरदस्त व्हिडिओ येता ह्या कॅमेऱ्यान. पण काय होता कधी कधी दुपारच्या उन्हात ना याचा फरक पडता, म्हणजे कधी कधी ना मित्रांनो काळोख पडता. मित्रांनो मावशीकडे इल्ले तर वातावरण जबरदस्त झाला, बघू शकता. पाऊस येता कसं वाटता, गरज हा पावसाची, कारण दिवसाची जी काय गरमी जाता ना हिशोब नाही. पाठीमागे बघू शकता तुम्ही आमचं कसं आहे नात पावसाळ्यात जय ट्रेकिंग जाता आणि श्रावणात मस्त श्रावणी सोमवारची पर्यटकांची गर्दी पण असतात.